अकोला शहरातील लालबागचा राजा गणेशोत्सव पारंपरिक उत्साह आणि थाटामाटात मिरवणूक. अकोला शहरातील लोकप्रिय गणेशोत्सव मंडळ माळीपुरा एकता गणेशोत्सव मंडळ दरवर्षी शहरवासियांना एक अद्भुत अनुभव देते. या मंडळाने लालबागचा राजा गणपती तयार केला असून तो मुंबईतील प्रसिद्ध लालबागच्या राजाच्या धर्तीवर बनवला जातो. रविवारी शहरातील प्रमुख मार्गावर लालबागच्या राजाची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, भक्तांच्या जयजयकारात आणि उत्साहात ही मिरवणूक शहरभर पसरली. नागरिकांनी उत्साहाने सहभागी होऊन गणेशोत्सवाचा आनंद लुटला. या मिरवणुकीमध्ये महिलांनी देखील सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी रथ ओढून आणि ढोल ताशांच्या गजरात सामील होऊन उत्सवाची शोभा वाढवली. मंडळाने पारंपरिक आणि धार्मिक पद्धती जपत सर्व नागरिकांना या उत्सवाचा अनुभव देण्याची संधी दिली. अकोला शहरातील हा गणेशोत्सव मुंबईतील लालबागच्या राजाची आठवण करून देतो. लालबागचा राजा हा केवळ धार्मिक उत्सव नसून शहरातील सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचाही प्रतीक मानला जातो. दरवर्षी या उत्सवादरम्यान नागरिकांच्या सहभागामुळे हा उत्सव अधिकच रंगतदार बनत चालला आहे.